नमस्कार, आजची रेसिपी मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी ढोकळा. तर चला बघूया ढोकळा.
ढोकळ्यासाठी साहित्य लागणार आहे. ताक घेतलेला आहे, 2 वाट्या बेसन घेतले आहे, त्याच वाटीनी 1 वाटी रवा घेतलेला आहे, थोडी पिठी साखर घेतलेली आहे आणि 1 इनो पुडी लागणार आहे आपल्याला. तर चला सर्वात पहिले आपण पाणी गरम करायला ठेवूया. ढोकळा मी कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये एक स्टँड टाकला आहे, त्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घातलेला आहे. हाय फ्लेमवर कुकर ठेवला आहे. जोपर्यंत आपला कुकर गरम होतो तेव्हापर्यंत आपण भांड्याला तेल लावून घेऊया. तर मी कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलं आहे. मी कुकरच्या भांड्यामध्येच ढोकळा बनवणार आहे. माझ्याकडे ब्रश नाही, त्यामुळे मी हाताने तेल लावलेलं आहे. तर 2 वाट्या बेसनमध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि 1.5 चम्मच पिठी साखर घालणार आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहे आणि चवीपुरतं मीठ. आता या मिश्रणाला छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा आपण या पिठाला छान मिक्स केलेला आहे. आता आपलं इकडे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. ज्या वाटीने मी रवा घेतला त्याच वाटीने मी ताक घेणार आहे. तर 2 ते 2.5 वाट्या इथे मला ताक लागलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे मिश्रण केलेलं आहे तयार. तर कन्सिस्टन्सी बघा, या कन्सिस्टन्सीमध्ये आपण ढोकळ्याचं पीठ भिजवलेलं आहे. तर मी आता यामध्ये शेवट इनो घातलेला आहे. इनो आधी घालायचा नाही. इनो जेव्हा आपण सगळं मिश्रण मिक्स होते त्यावेळेस इनो घालायचा आणि झटपट आपण इनो टाकल्याबरोबर कुकरमध्ये आपल्या डबे लावून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होतील, आपल्या ढोकळ्याला छान स्पंज येतील. तर बघा कुकरचं झाकण मी लावून घेतलेलं आहे आणि 10 ते 15 मिनिट आपण कुकर आपले ढोकळे शिजू द्यायचे आहे. तोपर्यंत मी तडका करणार आहे. तर तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, 4-5 मिरच्या, थोडासा कढीपत्ता आणि बघा कढीपत्ता आणि मिरची छान शिजलेली आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता लगेच पाणी सोडून द्यायचं आहे आणि 1 चम्मच पिठी साखर वापरलेली आहे. पिठी साखर मी कमी वापरलेली आहे, कारण आपण जेव्हा ढोकळा तयार केला तेव्हा पिठी साखर वापरली आहे त्यामुळे. तर बघा आपला तडका रेडी झालेला आहे. आता मी गॅस बंद केला आहे. आपल्या ढोकळ्याला सुद्धा हाय फ्लेमवर मी 10 मिनिट आणि लो फ्लेमवर 5 मिनिट असे 15 मिनिट ढोकळा शिजून घेतलेला आहे. बघा आपला ढोकळ्याला छान स्पंज आलेला आहे.
आता आपण आजूबाजूनी छान ढोकळा चाकूच्या सहाय्याने कापून घ्यायचा आहे आणि अशा छोट्या छोट्या छान वड्या करून त्यावर तडका ओतायचा आहे. तर माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.